नगरपालिका आणि नगर परिषद निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्यानंतर इंदापूरमध्ये राजकारण आता तापायला सुरुवात झाली आहे. माजी मंत्री हर्षवर्धन पाटील आणि कृषी मंत्री Dattatray Bharne यांच्यातील सामना पुन्हा एकदा पाहायला मिळणार आहे. हर्षवर्धन पाटलांविरोधात Ajit Pawar स्वतः ताकद लावतात हे महत्त्वाचं आहे. दुसरीकडे Dattatray Bharne यांना शह देण्यासाठी हर्षवर्धन पाटील आणि भाजपची युती होण्याची चर्चा देखील इंदापूरच्या राजकारणात सुरू आहे. इंदापुरात नेमकं राजकारण कसं रंगलंय, नगराध्यक्षपदासाठी कोणकोणती नावं चर्चेत आहेत, जाणून घेण्यासाठी पाहूयात हा एक रिपोर्ट. नगरपालिका आणि नगर परिषद निवडणुकीचं बिगुल अखेर वाजलंय. त्यानंतर सर्वच राजकीय पक्ष आणि नेत्यांमध्ये जोरदार मोर्चे बांधणीला सुरुवात झाली आहे. स्थानिक पातळीवर युती आणि आघाड्यांची नवी समीकरणं आता समोर येऊ लागली आहेत. पुण्याच्या इंदापुरातही असंच काहीसं चित्र पाहायला मिळत आहे. इंदापूरचं राजकारण राज्याच्या राजकारणात कायमच चर्चेत असतं. माजी सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्यातील विळ्या भोपळ्याचं नातंही सर्वश्रुत आहे. विधानसभा निवडणुकीत अजित पवारांचे समर्थक दत्तामामा भरणे यांनी सलग तिसऱ्यांदा हर्षवर्धन पाटलांचा पराभव केला. आता स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत देखील हर्षवर्धन पाटील आपली ताकद पणाला लावतील. इंदापूर नगर परिषदेवर अनेक वर्षांपासूनची सत्ता राखण्यासाठी पाटलांनी कंबर कसली आहे. मात्र पाटलांचे अनेक समर्थक साथ सोडून अजित पवारांच्या गोटात गेल्यात. त्यामुळे सत्ता कायम राखण्याचं आव्हान हर्षवर्धन पाटलांसमोर आहे. असं असलं तरी इंदापूरच्या राजकारणात अनेक मोठ्या घडामोडी होणार असे संकेतच पाटील यांनी दिले.
निवडणूक लढवणारच की आम्ही. निवडणूक आता आलेल्या आहेत, त्या दृष्टीने आमची पण सगळ्यांची तयारी चाललेली आहे आणि आता प्रोग्राम अनाऊन्स होऊ द्या. पण निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आमच्यासारख्याला काही नवीन नाहीत, कारण गेले 40 वर्ष झालं मी पण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लढवूनच राजकारणामध्ये आलेलो आहे.
तरी राष्ट्रवादीमध्ये Ajit Pawar गटामध्ये प्रवेश केलेला आहे, काय सांगता?
ठीक आहे, आता ज्याच्या त्याच्या सोयीने कोण कोण जात असतं येत असतं, काय होईल तुम्हाला लवकरच कळेल तालुक्यामध्ये अजून काय काय होतंय.
हर्षवर्धन पाटलांनी सूचक वक्तव्य केल्यानंतर भाजपचे नेते प्रवीण माने आणि पाटलांच्या युतीची जोरदार चर्चा इंदापूरच्या राजकारणात रंगली आहे. त्याला कारण ठरलंय कर्मयोगी साखर कारखान्याच्या मुळीपूजन कार्यक्रमात हर्षवर्धन पाटलांनी भाजप नेत्यांचं तोंड भरून केलेलं कौतुक.
कारण जी माणसं काम करतात, हे प्रस्ताव आम्ही केल्यानंतर मी स्वतः मुख्यमंत्र्यांना भेटलो, मी सहकार मंत्र्यांनाही भेटलो, जे वरिष्ठ नेते आहेत त्यांनाही भेटलो आणि त्यांना सांगितलं की हे माझं काही वैयक्तिक काम नाही, आमचा कारखाना अडचणीत आलेला आहे, आमचं आर्थिक संकट मोठं आहे, कारण आमचं क्रशिंग कमी झालं, आम्हाला सहकारातले नियम आहेत, आम्हाला बाकीच्या काही दुसऱ्या वेड्या वाकड्या गोष्टी कोणी करू शकत नाही, आम्ही करणारही नाही कधी, कारण तसं आमचं ट्रॅक रेकॉर्डच नाही. आणि मग आता आम्हाला मदत करा. केली मागच्या वेळेस आम्हाला त्यांनी NCDC मधनं देवेंद्र फडणवीस साहेबांनीच आम्हाला 150 कोटी रुपये त्या काळामध्ये दिले.
2024च्या विधानसभा निवडणुकीत हर्षवर्धन पाटील, Dattatray Bharne आणि प्रवीण माने हे आमने सामने होते.
त्यात दत्तामामा भरणे यांनी पाटील आणि माने यांचा मोठा पराभव केला. त्यामुळे दत्तामामांना रोखणं कुणा एकट्याचं काम नाही हे दोघांच्याही लक्षात आल्यानं पाटील आणि माने यांच्या युतीची चर्चा सुरू झाली आहे. मात्र या युतीवर वरिष्ठ नेतेच निर्णय घेतील असं प्रवीण माने यांनी स्पष्ट केलं आहे.
हो, बरोबर, तुम्ही म्हणताय तशी चर्चा निश्चित लोक नागरिकांमध्ये आहे, परंतु अशा पद्धती आमच्या बरोबर कसलाही प्रस्ताव किंवा चर्चा आमच्या बरोबर काय आणखी झालेली नाहीये. शेवटी तो निर्णय जो आमचा नसेल तो भारतीय जनता पार्टीचा, आमच्या नेत्यांचा, सर्वोच्च नेत्यांचा असेल.
मग जो प्रस्ताव आला तर?
प्रस्तावाला तर आमच्या नेत्यांना आम्ही सांगू, नेते सांगतील तो आमचा अंतिम निर्णय असेल.
विषय इथेच संपत नाही. 2017च्या निवडणुकीत इंदापूरच्या नगराध्यक्षपदी हर्षवर्धन पाटील यांच्या नेतृत्वात काँग्रेसचा झेंडा फडकला. अंकिता मुकुंद शहा काँग्रेसच्या चिन्हावर निवडून आल्या. मिळालेल्या संधीचा उपयोग करत इंदापूरचा चेहरामोहरा बदलण्याचं काम शहा परिवारानं केलं. मात्र मागील काही वर्षांपूर्वी शहा आणि हर्षवर्धन पाटील यांच्यात राजकीय मतभेद निर्माण झाले. इंदापूरच्या राजकारणात शहा परिवाराला एक राजकीय महत्त्व आहे. इंदापूरवासियांसोबत त्यांचं एक भावनिक नातं आहे. तालुक्यातील महत्त्वाच्या संस्थांवर शहा परिवारानं नेतृत्व केलंय. भरत शहा यांनी इंदापूर नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवणार असल्याचं यापूर्वी जाहीर केलंय. मुख्यमंत्री फडणवीस यांचं कुलदैवत असलेल्या श्री लक्ष्मी नरसिंहाचं दर्शन घेत शहा परिवारानं निवडणुकीचं रणशिंग फुंकलंय. आता भरत शहा कुणाची साथ घेणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्या. दुसरीकडे कृषीमंत्री Dattatray Bharne आणि Ajit Pawar गटाचे जिल्हाध्यक्ष प्रदीप गारटकर यांच्या मतदारसंघातील ही नगरपरिषद आहे. त्यामुळे नगरपरिषदेवर आपला झेंडा फडकवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसही शड्डू ठोकून तयार आहे.
राष्ट्रवादीची भूमिका राष्ट्रवादीचीच या ठिकाणी घड्याळाच्या चिन्हावरती लढण्याची स्वाभाविकपणे राहणार. तर मित्रपक्ष आहेत, तिथं काही मित्रपक्ष व्यतिरिक्तही अनेक काही सामाजिक संघटना आहेत, या सगळ्यांना बरोबर घेऊन जायचं का काय करायचं या विषयावरती परवा दिवशी 6 तारखेला मुंबई येथे पक्षाने बैठक ठेवलेली आहे.
गेल्या 5-6 वर्षात पुलावरून बरंच पाणी वाहिलंय. युती आणि आघाडीच्या काळात मंत्रिपदी असलेले पाटील गेल्या 3 टर्मपासून मंत्रिपदाच्या खुर्चीपासून दूर आहे. 2017 साली इंदापूर नगर परिषदेवर काँग्रेसची सत्ता होती. इंदापूर नगर परिषदेचा नगराध्यक्ष काँग्रेसच्या चिन्हावर जनतेमधून निवडून आला. त्यावेळी माजी सहकार मंत्री Harshvardhan Patil हे काँग्रेसमध्ये होते. 2017 नंतर 2019ला Harshvardhan Patil तिकिटाच्या मुद्द्यावरून त्यांनी काँग्रेस सोडली आणि भाजपात गेले. आता 2024ला हर्षवर्धन पाटील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षात आलेत.
नवीन रचनेनुसार इंदापूर नगर परिषदेमध्ये 20 नगरसेवक आणि 21वा नगराध्यक्ष असे 21 उमेदवार असतील. 2017मध्ये काँग्रेसच्या चिन्हावर निवडून आलेला नगराध्यक्ष इंदापूरच्या शहा कुटुंबातील होता. इंदापूर नगरीचे शेठ अशी ओळख असणारे भरत शहा आणि माजी मंत्री हर्षवर्धन पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षात आहेत. मात्र दोघांमध्ये राजकीय मतभेद असल्यानं दोन्ही घराणी एकमेकांपासून दुरावली गेली आणि दोघांचीही ताकद काही अंशी कमी झाल्याचं चित्र आहे. याशिवाय इंदापूर नगर परिषदेच्या या निवडणुकीत ठाकरेंची सेना, काँग्रेस, आंबेडकरी संघटना, मनसे यांसह इतर लहान मोठ्या संघटनांची भूमिका महत्त्वाची असणार आहे. दरम्यान नगराध्यक्ष पदासाठी संभाव्य उमेदवार कोण यावरही एक नजर टाकूया. प्रदीप गारटकर, जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी अजित पवार गट. भरत शहा, माजी उपनगराध्यक्ष. अरविंद वाघ, माजी उपनगराध्यक्ष. वसंतराव माळुंजकर, उद्योजक. बाळासाहेब ढवळे, शहराध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस. अमर गाडे, माजी नगरसेवक. शेखर पाटील, माजी नगरसेवक. कृष्णा ताटे, माजी उपनगराध्यक्ष, इंदापूर शहर नागरी संघर्ष समिती. महादेव सोमवंशी, शिवसेना ठाकरे गट. किरण गानबोटे, शहराध्यक्ष, भाजपा.
काँग्रेस आणि राष्ट्रवादीनं संगनमतानं इंदापूरचा कारभार पाहिला. यंदा मात्र या ठिकाणचं चित्र पूर्णपणे उलट आहे. हर्षवर्धन पाटील सध्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात आहेत, तर नगराध्यक्षपदी राहिलेला शहा परिवार हर्षवर्धन पाटलांपासून दुरावला गेलाय. सध्या इंदापूर तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा मंत्रिपद भूषवणारा आमदार असल्यानं इंदापूर नगर परिषदेमध्ये हर्षवर्धन पाटील विरुद्ध भाजप विरुद्ध अजित पवार गट असा टोकाचा संघर्ष देखील पाहायला मिळू शकतो. या ठिकाणी अजित पवार गटाला म्हणजेच दत्तात्रय भरणे यांना रोखणं हेच विरोधकांपुढचं आव्हान असणार आहे आणि त्यामुळेच कुठंतरी आतापासूनच हर्षवर्धन पाटील आणि भाजपचे नेते प्रवीण माने यांच्या युतीच्या चर्चांनी देखील जोर धरलाय. देवा राखोंडे, NDTV Marathi, Indapur.